ओम शिवगोरक्ष. मंडळी, नाथ संप्रदाय असं म्हटल्यानंतर प्रामुख्याने समोर येतो तो म्हणजे हठयोग आणि शाबरीविद्या. नाथांनी मांडलेले तत्त्वज्ञान हे पिंड ब्रह्मांड, नाद बिंदू, पंचतत्वे इत्यादीशी निगडीत असतो. नाथ संप्रदाय हा अनेक पंथांमध्ये मांडला गेलेला आढळतो. अखंड भारत तसेच कंधार, अफगाणिस्तान ते नेपाळ तसेच इंडोनेशिया, मलेशियापर्यंत याची ख्याती आजही आहे. अनेक पश्चिमी देशांमध्ये आजही नाथपंथ अति कटाक्षपणे आणि तत्वांना धरून त्याचे पालन करण्यात येत आहे. भारताकडून अवघ्या जगाला मिळालेला अमौलिक असा योगा याचा उगम हा देखील नाथ संप्रदायाच्या हठयोगातून झालेला आहे. नाथ संप्रदाय आणि नाथ यांकडे आपण सर्वजण फक्त एक दैवी शक्ती म्हणून पाहत आहोत. कानिफनाथांना प्रबुद्ध नारायणाचा अवतार या व्यतिरिक्त त्यांचा जीवनाचा, त्यांचा कर्तृत्वाचा आपल्याला विसर पडलेला आहे. त्यांचा इतिहास हा धूल खात अनेक ग्रंथांमध्ये दडून बसलेला आहे. मंडळी, कानिफनाथांविषयीच्या काही ठराविक ललित कथा या व्यतिरिक्त आज आपल्याला याबद्दल पुरेशी माहिती नाही. त्यांचा जन्म, त्यांचं कार्य, त्यांनी केलेले बंगाली काव्य, त्यांनी लिहिलेले ग्रंथ सामग्री, त्यांची अनेक विद्यांवर याचे प्रभुत्व आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचे हठयोगाला दिलेले योगदान हे सर्व एक गुपित रहस्य बनून आपल्या सर्वांपुढे उपस्थित आहे. मंडळी, हा इतिहास आजपर्यंत खूप क्वचित इतिहासप्रेमींनी हाताळला आहे. प्रामुख्याने कानिफनाथांविषयी अभ्यास खूप कमी केलेला आढळतो. त्यांची कर्मभूमी ही नेपाळ आणि बंगाल प्रांत असून त्यांनी भारत भ्रमंती करून आणलेले शिष्य गोतावळा जमा केलेला आढळतो. आपल्या सर्वांना मिळून आता हा इतिहास समोर आणायचा आहे. आपल्या नाथांचा जय जयकार तर होणारच, त्याचबरोबर त्यांचे चरित्र सगळ्यांसमोर लवकरच आले पाहिजे. मंडळी, हे काम आपण सगळ्यांनी मिळून करायचे आहे बरं का. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. श्री क्षेत्र कानोबा उर्फ कानिफनाथ गड मढी याबद्दलची थोडक्यात माहिती बरं का.
सह्याद्री पर्वताच्या काही उपरांगा पूर्व आणि पश्चिम दिशेला पसरलेल्या आहेत. या रांगांमध्ये गर्भगिरी पर्वत रांग अहमदनगर आणि बीड जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. हा परिसर निसर्गरम्य असून गर्भगिरीच्या पर्वतरांगेत खळखळ वाहणाऱ्या पवन नदीच्या शेजारी उंच टेकडीकाठी सुंदर असे मढी गाव आहे. या अशा पवित्र आणि मंगल गावात उंच टेकडीवर ब्रह्मचैतन्य kanifnath महाराजांनी श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे सर्व देवी देवतांच्या महायज्ञामध्ये ठरल्याप्रमाणे 10व्या शतकात फाल्गुन वद्य रंगपंचमीला संजीवन समाधी घेतली. मंडळी, श्री वृषभदेवाच्या 100 मुलांपैकी 9 मुले सिद्धयोगी होते. त्यांनाच नवनारायण असे म्हणतात. श्रीमद भगवतात याचे वर्णन आलेले आहे. भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगाच्या शेवटी द्वारकेत नवनारायणांना आमंत्रित केले होते व कलयुगात कलीच्या प्रादुर्भावामुळे धर्माची हानी होईल व त्यासाठी भागवत धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी तसेच नाथ संप्रदायाच्या उदयासाठी श्री नवनारायणांनी नवनाथ अवतार घेण्याचे सांगितले. पूर्व संकेताप्रमाणे नवनारायणपैकी श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयात एका भव्य निद्रिस्त हत्तीच्या कानातून बालयोगी श्री kanifnath महाराज अवतरित झाले. त्यांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला म्हणून त्यांचे गुरु जालिंदरनाथांनी त्यांचे kanifnath असे नामकरण केले. श्री जालिंदरनाथांनी त्यांना सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळवून दिले. श्री जालिंदरनाथांनी कानिफनाथांना सर्व शास्त्रे, 64 कला विद्या संपन्न केले. त्यानंतर श्री कानिफनाथांनी बद्रीकेदार येथे 12 वर्ष कठोर तप केले. सर्व देवी देवतांना प्रसन्न करून जनकल्याणासाठी 6 कोटी 8 लक्ष साबरी मंत्र विद्येची निर्मिती केली. देशभर पायी तीर्थयात्रा केली. ज्या ज्या ठिकाणी नाथ जात त्या त्या ठिकाणी दुःखी कष्टी लोकांना मार्गदर्शन करत.
दीनदलितांचे दुःख दूर करत आपल्या वाणीने भक्ती मार्ग वाढवला होता. नाथांचे तेजोमय काय व प्रेमळ स्वभावामुळे अनेक भक्तांनी त्यांना अनुग्रह घेतला. गावोगावी नाथ संप्रदायाची पताका फडकवली. मंडळी, त्या काळी कानिफनाथांचे सर्वाधिक 700 शिष्य होते बरं का. त्यापैकी 9 शिष्यांची 84 सिद्धांमध्ये गणना केली जाते. योग व भक्ती मार्ग यांची सांगड घालत नाथांचे कार्य सुरू होते. स्त्रीराज्यासह अनेक देशात नाथांनी प्रवास केला होता. नवनाथांपैकी श्री कानिफनाथ महाराज हे राजयोगी होते. नाथांच्या राजयोगाचे व कार्याचे वर्णन श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथात आलेले आहे. आपले गुरु जालिंदरनाथ अश्वलिदेतून चतुराईने मुक्त करून त्यांच्या क्रोधापासून गोपीचंद राजाचे रक्षण केले व गुरूंकडून त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा देऊन नाथ संप्रदाय वाढवला होता. मंडळी, श्री कानिफनाथ महाराजांना कान्होबा, कृष्णपाद, कनेरी, कन्हैया अशा विविध नावांनी ओळखले जाते बरं का. नाथपंथातील श्रेष्ठ आचार्य व महान कवी असे आपले कानिफनाथ महाराज होते. त्यांनी सुमारे 87 ग्रंथांची निर्मिती केली असून त्यापैकी 57 ग्रंथ हे पाली भाषेत लिहिलेले आहेत. नाथ महाराज नाथ संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार याचे कार्य करत 10व्या शतकात महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांनी वास्तव्य केले. बीड, पाथर्डी, अहमदनगर येथे गर्भगिरी पर्वतरांग पसरलेले असून हा परिसर नवनाथांना प्रिय आहे. मंडळी, हाच गर्भगिरी डोंगर श्री गुरु गोरक्षनाथांनी आपल्या दिव्य शक्तीने सोन्याचा केला होता. तसेच या परिसरातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे श्री नवनाथांनी भव्य यज्ञ व भंडारा केला होता व त्यासाठी 33 कोटी देवी देवता, अनेक दिव्य ऋषीमुनी, संत महात्मा आले होते. या यज्ञ समारंभाच्या वेळी ठरल्याप्रमाणे श्री कानिफनाथ महाराजांनी श्री क्षेत्र मढी येथे एका उंच टेकडीवर, या टेकडीला गुलाब किंवा मर्दानी टेकडी असे देखील म्हणतात, येथे शके 1010 रोजी फाल्गुन वद्य रंगपंचमीला संजीवन समाधी घेतली.
त्यानंतर दरवर्षी येथे भव्य यात्रोत्सव साजरा होऊ लागला. श्री क्षेत्र कानिफनाथ गड मढी येथे ऐतिहासिक परंपरा असून अनेक राजघराण्यांचा संबंध नाथांशी आलेला होता. महाराणी येसुबाईंनी बाळराजे शाहू महाराज यांची औरंगजेबाच्या कैदेतून 5 दिवसात सुटका झाली तर मंदिराचा जीर्णोद्धार करेल व पितळी घोडा नंदादीप अर्पण करील असा श्री कानिफनाथ महाराजांना नवस केला होता. श्री कानिफनाथ महाराज राणीच्या हाकेला धावले व बाळराजांची 5 दिवसाच्या आतच सुटका झाली. महाराणी येसुबाईंनी बडोद्याचे सरदार पिलाजी गायकवाड व त्यांचे कारभारी चिमाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे मंदिर बांधले. मंदिराचे बांधकाम एका किल्ल्याप्रमाणे असून त्यास 3 प्रवेशद्वार आहेत. नगारखाना, बारदरी, नाथ समाधी मंदिर, ध्यान मंदिराचे बांधकाम व डाळिंब ओटा असे भव्य मंदिराचे बांधकाम केले. साधारण शके 1652 मध्ये बांधकाम पूर्ण झाले. मंडळी, असे शिलालेख मंदिरात सापडतात. चिमाजी सावंत यांनी लिहिलेला मराठी शिलालेख नाथांच्या समाधी मंदिरासमोर असून त्यात मढीला द्वारका नगरीची उपमा दिलेली आहे. नाथांच्या समाधीची वैदिक पूजा व्हावी यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी दिलेले सनद देवस्थानकडे आजही पाहायला मिळते. तसेच सरदार पिलाजी गायकवाड यांनी अर्पण केलेला पितळी घोडा मंदिरात दर्शनासाठी ठेवलेला आहे बरं का. मंडळी, भाविकांना स्नानासाठी पाण्याची सोय व्हावी या दृष्टिकोनातून बडोद्याचे सरदार पिलाजी गायकवाड व त्यांचे कारभारी चिमाजी सावंत यांनी 3 बारवेचे निर्माण केले होते. मंडळी, या ठिकाणी बारव म्हणजे विहीर बरं का, तर त्याचे बांधकाम शके 1655 रोजी झाले असा उल्लेख गौतमी बारवेत कोरलेल्या एका शिलालेखात आढळतो. येथे एकंदर 3 बारव आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे यांच्या आईने मला पुत्र झाला तर मंदिरात नंदादीप अर्पण करून तुझे नाव माझ्या मुलाला ठेवेन असा नवस कानिफनाथ महाराजांना केला होता. मंडळी, त्यामुळे कान्होजी आंग्रे यांचे नाव कान्होजी असे ठेवण्यात आले असे ऐतिहासिक पुरावे देखील पाहायला मिळतात.
श्री कानिफनाथांच्या गडाच्या भव्य बांधकामास 18 पगड जाती जमातीच्या लोकांनी हातभार लावला. त्यामुळे येथे यात्रेत त्यांना विविध मानपान दिला जातो. मढीला भटक्यांची पंढरी असे म्हटले जाते. येथे काही वर्षांपूर्वी नाथांना सर्वोच्च साक्षी म्हणून जात पंचायत देखील भरवली जात असे. तसेच रंगपंचमीला प्रसिद्ध असलेला गाढवांचा बाजार देखील भरवला जातो. होळी ते गुढीपाडवा असा 15 दिवस भव्य यात्रोत्सव होतो. त्यातील फाल्गुन वद्य रंगपंचमी हा नाथांचा संजीवन समाधी दिवस असल्याने लाखो भाविक येथे नाथांच्या दर्शनासाठी येतात. हजारो मानाच्या काठ्या वाजत गाजत शिखराला लावतात. फाल्गुन वद्य अमावस्येला नाथ प्रकट दिन उत्सव व फुलोरबाग यात्रेच्या दिवशी समाधीला श्री क्षेत्र पैठण येथून आणलेल्या कावडीचे गंगास्नान होते व गुढीपाडव्यास नाथांच्या समाधीला मळी म्हणजेच चंदनाचा लेप लावून महापूजा केली जाते. यासह श्रावणी शुक्रवारी छबिना उत्सव साजरा होतो. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, दर अमावस्या, गुरुवार, शुक्रवार, रविवार हजारो भाविक नाथांच्या दर्शनासाठी येतात. नाथांच्या मळीचे विशेष महत्त्व असून भाविक नाथांचे सिद्ध तावीज पुजाऱ्यांकडून भरून देवघरात त्याची नित्यपूजा करतात. गडावर श्री नवनाथ मंदिरात भाविक श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करतात. श्री कानिफनाथांची मढी येथे जागृत संजीवन समाधी असून लाखो भाविकांना येथे दिव्य अनुभूती आलेली आहे. मंडळी, आपणही नाथ दर्शनासाठी येथे नवनाथ पारायण, अभिषेक, महापूजा सेवेचा लाभ घेऊ शकता. देवस्थानच्या वतीने भाविकांना पिण्याचे पाणी, भक्तनिवास, अन्नछत्रालय, दर्शनबारी, मिनी बस, वाहनतळ इत्यादी सेवा दिल्या आहेत. मंडळी, kanifnath महाराजांनी आपली समग्र हयात दीनदलितांच्या, भटक्या आणि निमभटक्यांच्या जीव ब्रह्मसेवेत घालवली. त्यामुळे चैतन्य श्री kanifnath अखिल भारतीय भटक्या आणि निमभटक्या जाती जमातीचे आराध्य दैवत बनलेले आहे. तसेच या मंदिराचे बांधकाम करण्यासाठी बलशाली अशा गोपाळ समाजाने मोठमोठी दगडे वाहून आणली. कैकाडी समाजाने बांबूची टोपली तयार केली. घिसाडी समाजाने लोखंडी काम केले.
बेलदार समाजाने नक्षीकाम केले. कोल्हाटी समाजाने कसरत दाखवून उंच अशा ठिकाणी बुरुंज बांधण्यास मदत केली. अशा प्रकारे वैदू, गारुडी, लमाण, भिल्ल, जोशी, कुंभार, वडारी अशा 18 प्रगड जाती जमातींनी मिळून मंदिर बांधण्यास मदत केल्यामुळे प्रत्येक यात्रेत वर्षभर भारतभर भटकणाऱ्या या सर्व जाती जमातीच्या मंडळींना मानाप्रमाणे शिखरांना काट्या लावण्याचे मान दिले आहेत आणि म्हणूनच या तीर्थक्षेत्राला भटक्याची पंढरी या नावाने ओळखले जाते. त्याचप्रमाणे त्यांचे विकोपास गेलेले तंटे याच ठिकाणी जात पंचायतीद्वारे श्री kanifnath महाराजांना साक्षी मानून मिटवले जातात. त्यामुळे हे तीर्थक्षेत्र त्यांचे सर्वोच्च न्यायालय समजले जाते. मंडळी, मढी येथील गाढवांचा बाजार संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. रंगपंचमीला हा बाजार भरतो व या ठिकाणी कर्नाटक, गुजरात व मध्य प्रदेशातून गाढवे विक्रीसाठी येतात. गाढवांना आकर्षक रंगवले जाते, त्यामुळे त्यांचे मूल्य 10,000पासून 1 लाखापर्यंत पोचते. kanifnath महाराज भ्रमण अवस्थेत असताना डालीबाई या महिला शिष्येने नाथ संप्रदायामध्ये सामील होण्यासाठी विनंती केली होती. त्यानुसार श्री kanifnath महाराजांनी सांगितलेली खडतर तपश्चर्या पूर्ण केल्यानंतर श्री kanifnath महाराजांचा शोध घेत श्री क्षेत्र मढी येथे आली. महाराजांनी समाधी घेतल्याचा शोध करत असतानाच फाल्गुन अमावस्येला श्री kanifnath महाराज तिच्या दर्शनासाठी पुन्हा प्रकट झाले. महाराजांनी समाधी घेतल्याचे कळताच तिने डोके आपटून जीव देण्याचे ठरवले होते. तिची भक्ती पाहून नाथ तिच्यावर प्रसन्न झाले व प्रकट होऊन तिला दर्शन दिले व आशीर्वाद दिला की जे नाथ भक्त तुझ्यासमोर इच्छा प्रकट करतील मी ती पूर्ण करेल. तेव्हापासून फाल्गुन अमावस्या हा प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो व गुढीपाडव्याला महापूजा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सर्व जाती धर्माचे नाथभक्त सामील होतात. येथील 15 दिवसाच्या यात्रा काळात 15 ते 20 लाख भाविक तसेच प्रति अमावस्येला 4 ते 5 लाख भाविक संपूर्ण भारतभरातून दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे दररोज हजारो भाविकांची वर्दळ असते. शिवाय 200 ते 250 भाविक येथे सतत अनुष्ठानाला बसलेले असतात.
मंडळी, मढी सभोवतालचा गर्भगिरीचा पर्वत नैसर्गिक समृद्धाने बहरलेला असून या भागात वृद्धेश्वराचे मंदिर असून नवनाथांनी याच ठिकाणी यज्ञ व भंडारा केल्याचा इतिहास आहे. या परिसरात अनेक नैसर्गिक धबधबे, दुर्मिळ प्राणी, पक्षी व वनौषधींचा खजिना आहे, म्हणून येथे पर्यटनाला मोठा वाव आहे. श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान हे मुंबई ते विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वरील तिसगावपासून 5 किमी अंतरावर व निवडुंगे बस थांब्यापासून 3 किलोमीटर अंतरावर असून श्री क्षेत्र मढी येथून श्री मच्छिंद्रनाथ गड, मायंबा देवीचे धामणगाव, वृद्धेश्वर मंदिर व मोहटा देवीगड हे सर्व तीर्थक्षेत्र पंतप्रधान सडक योजनेतून बनवली गेलेली आहेत.
नमस्कार मंडळी. माझं नाव रणजित, जर तुम्हाला माहितीच असेल. मंडळी, आपण आज सकाळी निघालो होतो, वृद्धेश्वराचं दर्शन केलं, त्यानंतर टोटली डाऊन झालो होतो, बट प्रयत्न केला होता नाथांचं आशीर्वाद घेण्याचा. त्यामुळे आपलं आज वृद्धेश्वर देखील पूर्ण झालं. आणि त्यानंतर आज आपण आलेलो आहोत kanifnath madhi येथे. ऑलरेडी तुम्ही kanifnath मढीचं संपूर्ण दर्शन घेतलं. सध्याचा काळ असा आहे की संध्याकाळचे वाजले होते 7:30. सो त्यामुळं मी विचार केला, म्हटलं यार बाहेर कुठं जाण्यामध्ये पॉईंट नाही आहे, आपण इथेच थांबू. सो आज आपण श्री क्षेत्र कानिफनाथ मढी इथल्या भक्तनिवासमध्ये आजच्या दिवशी हॉल्ट केलेला आहे आणि त्यानंतर पाहू उद्या सकाळी जाऊन कुठे जायचं काय जायचं. ओके, सो आजचा आपला व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे, कारण इथून आपल्याला आरती घ्यायची, त्यानंतर जाऊन झोप काढायची, आपलं संपूर्ण एडिटिंग करायचं आहे आणि त्यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी कुठं जायचं नेमकं तो विचार करायचा आहे. ओके, सो मंडळी, माझं नाव रणजित, आपण बघत आहात Bullet Guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. ओम शिवरक्ष, जय शिवराय, आदेश.